नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र न्यूजवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चार मोठ्या राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या. आश्चर्यकारकरित्या भाजपला तीन राज्यामध्ये सत्ता मिळाली, तर दुसरीकडे काँग्रेस फक्त एका राज्यामध्ये जिंकू शकली. त्यामुळे परत एकदा नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांची जोडी सक्सेसफुल ठरली आणि त्यानंतर चर्चा सुरू झाली, महाराष्ट्रातलं राजकारणसुद्धा बदलणार. यावरती बोलत असताना ज्येष्ठ राजकीय विश्लेषक आणि स्वराज इंडियाचे अध्यक्ष योगेंद्र यादव यांनी एक महत्त्वाचं वक्तव्य केलं. ते म्हणाले, भाजपनं या तीन राज्यामध्ये सत्ता जरी मिळवली असली तरी महाराष्ट्रामध्ये त्यांना कठीण आहे. महाराष्ट्रातली जनता अतिशय सुज्ञ आहे. महाराष्ट्राने देशाला दिशा देण्याचं नेहमी काम केलेलं आहे आणि ज्या प्रकारे मागच्या 1.5-2 वर्षामध्ये महाराष्ट्रातलं राजकारण बिघडलेलं आहे ते सर्व जनतेला आवडलेलं नाही. ज्या प्रकारचं फोडाफोडीचं राजकारण भाजपने महाराष्ट्रात रुजवलेलं आहे ते अतिशय घाणेरडं असून महाराष्ट्रातली जनता त्याला कंटाळलेली आहे. त्यामुळे अशा प्रकारचं गलिच्छ राजकारण करणाऱ्या पक्षाला निवडून द्यायचं की नाही हे महाराष्ट्रातली जनता ठरवणार आहे. तसेच त्यांनी असा विश्वास व्यक्त केला की महाराष्ट्रातली जनता त्यांना निवडून देणार नाही. प्रेक्षकांनो, तुमचं यावरती काय मत आहे ते कॉमेंटद्वारे जरूर सांगा. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.